हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. तर काय चाललंय भाऊ बहिणींचं आणि काय चाललंय आमच्या समर्थाचं? समर्थ काय बर करतोय बाळा? काय करते ग? काय करते ग तू? आ आगाव काय करते ग बाळ माझं? अंगठा चुकतोय. आगाव आगाव आहे बघ कसं बघतोय बघ. बुबू बुबू कुठं गेली बुबू? बुबू कुठं गेला आपला बुबू? अंगठा चुकतोय बरं का समर्थ भाऊ बहिणीनं. मयुरुस पप्पा आले तर आताच कामावरनं, म्हणल्यानंतर चला म्हणलं व्हिडिओ बनवू आपण. मध्ये जास्त तर इंटरेस्ट व्हिडिओमध्ये मला नाहीच काढू वाटत बरं का भाऊ बहिणीनं, पण चला म्हणलं चार पैशाची आपल्याला पण गरज आहे भाऊ बहिणीनं पुढे जीवनात. म्हणल्यानंतर व्हिडिओ काढणं नाही थांबवून जमत नाही, काढावं तर लागते. कोण वाईट बोलल, कोण चांगलं बोलल, कोण चांगली शिकवण देईल, कोण वाईट शिकवण देईल, कोण मागं खेचण्याचा प्रयत्न करल, कोण अशा बी कमेंट करतं की त्या कमेंटनं आपल्याला प्रोत्साहन मिळतं, जेणेकरून ते पुढं वाटचालीत आपल्याला ते प्रोत्साहन उपयोगी पडतं भाऊ बहिणीनं. चार गोष्टी अशी बी सांगणार असतात, चार गोष्टी तशी बी बोलणार असतात, सांगणार असतात. तर त्यातून कोण काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे, वाईट का चांगलं आपल्या डोक्यात घ्यायचं ते आपल्या हातात असतं भाऊ बहिणीनं. तर मायरूच्या पप्पाला असं सांगून शिकवून चांगलं मस्त असं त्यांना रेल्वे रुळाच्या वाटानं सरळ चालायला लावली भाऊ बहिणीनं. वाकडी ना तिकडे आपलं सरळ रुळावरनं गाडी त्यांची आणली भाऊ बहिणीनं मी. तसं त्यांना सांगायची गरज नाही पडली बरं का भाऊ बहिणीनं. पिऊ नका दारू ही करू नका, अशी गोष्ट आहे भाऊ बहिणीनं. आणलं आपलं मायरूच्या पप्पाला रुळावर, काय करायचं? असं मोठाले डोळं करताय बघा. उघडाच आहे भाऊ बहिणीनं समर्थ आपला. पहा कसा हसतोय बघा समर्थ. लयच हसलेलं बाय तू. अक्षरशः भाऊ बहिणीनं हे पोरगं ना सकाळपासनं रडतंय, सकाळपासनं रडतंय. त्याला असंच घेऊन हिंडती नुसता घरात हिंडती. मी म्हणते ती ओकाड्याने रडतोय आणि घरात दोन दोन फॅन चालू असताना तरी पण रडतोय समर्थ. काय त्याला झालंय काय माहिती. रोज रोजचं आहे त्याचं, रोजचं रोज त्याचं कंटिन्यू चाललंय भाऊ बहिणीनं रडायचं. रोज रडतोय रोज. मला तर इतका वैताग आलाय ना, लय वैताग देता ती मायरी की गुंडणी समर्थ. तर खाऊ ना खाऊला खायला सुद्धा असं ही करत नाही माहिती आहे का, असं स्वयंपाक बी करू देत नाही आणि काय नाही समर्थ. तरी पण आता आपल्याला ही दोन आहे ती की स्वयंपाक खाणारे पिणारे, त्यात मी भाऊ बहिणीनं भूक लागते मला बी. समर्थ आपला पेत आहे.
आणि लय रडतंय समर्थ, लय रडतो. का रडतोय काय माहिती, का रडतोय भाऊ बहिणीने तेवढं कमेंटमध्ये सांगा. लय रडतोय, पहिला रडत नव्हता, आता लय रडतोय. तर बऱ्याच भाऊ बहिणी बहिणींचं म्हणणं होतं की त्याचं कानातलं समोरून दाव, जवळून दाव, तर दाखवते बरं का तुम्हाला मी कानातले. थांब बाळा बाळा तू नको हलू समर्थ, त्याचं कान दुखतंय आणखी. समर्थाला कपडेच घातले नाही ते भाऊ बहिणीनं मी, अयो कपडे घातले नव्हते भावा बहिणीनं. समर्थाला घातलाय बघा शर्ट. आता लय आगावपणा करतोय समर्थ. तर समर्थांच्या कानात बघायचं होतं तुम्हाला, जवळून पाहायचं होतं, तर हे पहा, हे असं कानातलं आहे भावा बहिणीनं. छान आहे का कमेंटमध्ये सांगा, आणि कसं दिसतंय आपल्या समर्थाला ते पण सांगा. <laughs> तर भावा बहिणीनं काय कर्म नाही बघा, बसली या घरामध्ये. मायरूज बाबा बाहेर फॅन जोडून बसलेला इथं, आम्ही बसलोय आपलं पत्र्याच्या फॅनची हवा गरम लागते, आम्ही हवा घेत बसलोय गरम गरम गरमागरम. मी आणि समर्थ आणि मायरू तर झोपली असल्या गरम हवेमध्ये. तर बरेच भाऊ बहीण म्हणते ती जी काय झालं ते विसरून भाऊ बहिणीनं पुढं चला, आता झालेली गोष्ट परत कशी येणार आहे का, असं तसं काय भाऊ बहिणींचं म्हणणं आहे, काय भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की आनंदातच राहत्यात, अमकच करत्यात. आता आम्हीच कन्फ्यूज झालोय भाऊ बहिणींनी, कसं राहू नेमकं, आनंदात राहावं का दुःखात राहावं, एवढं तुम्ही क्लिअर करा आम्हाला, मग तशा पद्धतीनं राहायला चालू करतो. ए ए कसं लायचं आपण, ऐ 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 कसं लायचं आपण, हसून खेळून लायचं अ का दुःखामध्ये राहायचं, कसं राहायचं ग मामा? ए अगं बाई अगं बाई किती हसते किती हसते, हसायला येते समर्थाला, हसा येते. दादू आ दादू दादू आ दादू. माझी मायरा पण अशीच होती भावा बहिणीनं लहानपणी, देखतो ह्याच्यासारखी होती सेम, काहीच बदल नाही. त्याचा लहानपणीचा फोटो आहे तर बघा माझ्या. अयो अयो माय गॉड, एवढा राग मी सांगू नको का दीदीचं, सांगू देणार रे, तुझीच बहीण आहे की रे समर्थ. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आणि समर्थ आमचा हे छोटा समर्थ आहे, छोटा समर्थ. अयो नाही बोलायचं, नका बोल बाबा, नाही बोलायचं समर्थाला भावा बहिणींना, मावशींना काकाला बोलायचं नाही. समर्थ असं म्हणतोय बा कसं तोंड केलेलं की तिकडं. तर भावा बहिणीनं समर्थ आपला उभा उभा म्हणजे असं लहानपणापासून म्हणजे त्याला मी उभा करत नाही, ते स्वतःच टाईट उभा राहतंय. असं जर त्याला मांडीवर बसवलं ना तर उभा राहतंय. उभा राहतोय का ना तू? हा पापा दे मला एक पापा.
मग ह्याच्यातच माझा दिवस जातो भाऊ बहिणीने समर्थमध्ये मायरामध्ये. एवढं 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 रडतंय ना मुलगा, एवढा रडतोय ना लय. माझी मायरा सुद्धा एवढी रडली नाही, पण ही इतका रडतो. पण आता कसा शांत बसलाय काय माहिती. चोर कहिला, चोर आहे चोर. आता शांत बसलाय, नाही तर रोगा असं घेऊन फिरावं लागतंय त्याला घरात. झोक्यात सुद्धा झोपत नाही इतकं उकाडतंय. आणि अंगठा एक चुकतंय, मैंदोळा चुकतंय भावा बहिणीनं. मी काय करू सांगा आता. काय भावा बहिणीचं म्हणणं कसं आहे की त्या दिवशी मी कमेंट वाचल्या बरं का. मी काय जास्त मोबाईल घेत नाही हातामध्ये, मायरोच्या पप्पाकडे मोबाईल असतो, त्यांच्या मनाला आलं त्यांचं तीच व्हिडिओ काढतात आणि पोस्ट बी करतात. आपण जास्त मोबाईलच्या भानगडीतच पडत नाही, व्हिडिओ बनवत नाही, काय नाही. मनाला आलं तर मी व्हिडिओ बनवते, नाही तर माझी तर इच्छा पण नसते व्हिडिओ बनवाय भावा बहिणीनं. पण एका दृष्टिकोनाने असं बी वाटतं की आपल्याला चार पैसे आपल्या लेकरा बाळांसाठी आपल्या परपंचाला लागणार इथं, आणि आपण जर नाही व्हिडिओ काढला तर जी चालूच आहे ती बंद होईल भावा बहिणीनं. म्हणून आपलं बनवायचं आपलं दिवसात नाही एक नाही दोन नाही व्हिडिओ ते आमच्या परपंचाला. कसं आहे आता आपल्याला आधार आहे का कोणाचा सांगा? आपलाच आपण आधार करायचा, लेकरा बाळांना राहायचं, काय करायचं. तसं एक गाडी आपण रुळावर आणली, अशीच आपली बी परपंचाची वाटचाल आहे ती अशीच रुळा आणि चाल चालावी अशीच ईश्वर चरणी प्रा प्रार्थना आहे आमची, आणि ती चालल होईल बी स्वामी समर्थांच्या कृपेनं, श्री गुरुदेव दत्ताच्या कृपेनं भावा बहिणीनं समज काय व्यवस्थित होईल. काही गोष्टी गोष्टी अशा पण असतात भावा बहिणींची विसरायजोगी नसतात आणि ती जिंदगीभर तर विसरणार नाही त्या. काय करायचं आता, आहेत ती दोन लेकरं, विसरत विसरत आपल्याला चालायचंय पुढं. आता आपल्याला माणूस सोडून गेलं भावा बहिणीनं, त्यामुळं आपण माणूस माणूस ती माघारी येणार आहे का? आपणच त्या माणसाकडे जाणार आहे, जाणार आहे का ना सांगा. त्यामुळं नाही एवढं नाही दुःख दुःख तर समजायला असणार ती मनात. मी तर दिवसभर घरी भावा बहिणीनं असते, पण मला ना लेकरं इमा समर्थ रडायला लागले तेवढ्यातच माझं मन विरघळून जातं. नाहीतर माझ्यासारखं विचार डोक्यात असते. तर सांगायचं नाही कोणाला, कोणाला सांगायचं सांगा. इनी मिनी ते नवरा कामाला जातंय, हा कामावरनं आल्यानंतर तुम्हाला सांगते ते त्या आपण त्यांना काय सांगायचं, आधीच ते उन्हाने तापून डोसकं हे तापतं, काय आपलं सांगायचं, बोलत पण नाही आपण जास्त त्यांना. मग कामावरून आलं म्हणजे तेवढं अंग टाकतात, परत इकडं तिकडं जा वाटलं गावात ते जातात, मग घरी येऊन परत झोपतात. आणि देवाच्या कृपेने एक गोष्ट चांगली झाली भावा बहिणीनं की मायरूच्या पप्पानं दारू सोडली. आज दोन आठवडं होत आलं.
तेवढ्याने एक भारी वाटतंय भावा बहिणीनं. नाहीतर ना ती एक व्हायलाच टेन्शन होतं बघा. मी विचार करायची आत्याच्या माघारी ही टेन्शन मला कशी मी कसं करायचं मी आणि कसं राहायचं मी, असं मला ते असं वाटायचं. मायरूच्या पप्पाने जर असंच चालू ठेवलं तर कसं व्हायचं लेकरांचं, बाळांचं, घरादाराचं, लय असं विचार येत होतं. पण आता तेवढा एक देवाने माझ्या या स्वामी समर्थ महाराजांनी आणि गुरुदेव दत्तांनी तेवढी इच्छा पूर्ण केली. त्यांचं किती जरी आभार मानलं तरी कमीच आहे. तर धन्यवाद. मी त्यांची सेवा करते भावा बहिणींना, अगरबत्ती रोज म्हणजे त्यांचं करत आंघोळ करून त्यांची देवाची पूजा करत असते मी. आणि त्यांच्या कृपेनं आता चांगलंच चाललेलं आहे भावा बहिणींनो. आणि असंच कसं असतं माहिती आहे, कुठली नाही कुठली गोष्ट अशी घडून जाते की त्यातनं आपल्याला काहीतरी धडा शिकवून जाते. तसंच काय म्हणायचं भावा बहिणीनं, काहीतरी असं जी घटना घडून गेली मागं त्यातून काय आपल्याला धडा शिकवून गेली. ते मायरूच्या पप्पाला ह्यांना काहीतरी त्यातनं शिकवण मिळाली असेल भावा बहिणीनं, त्यामुळं समजा व्यवस्थित चाललेलं आहे. तर चला घ्या काळजी सर्वांनी.